आपण आई होऊ शकणार नाही या नैराश्याने ग्रासलेल्या महिलेने असा पर्याय जवळ केला की त्यामुळे तिला या पुढचं सगळं आयुष्य तुरुंगात राहावं लागू शकतं. देशाची राजधानी नवी दिल्ली येथील रोहिणी जिल्ह्यात ही घटना घडली आहे. एका महिलेने आपण आई होऊ शकत नाही म्हणून हॉस्पिटलच्या मॅटर्निटी वॉर्डमधून एका नवजात बाळाला पळवल्याची घटना रोहिणी जिल्ह्यात नुकतीच घडली. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच अवघ्या चोवीस तासांत या घटनेचा छडा लावला आणि नवजात चिमुकलीला पुन्हा तिच्या आईच्या कुशीत सोपवलं. रोहिणी जिल्ह्यातील बी एस ए हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली आहे. बाळाला जन्म दिल्यानंतर बाळाची आई अद्याप हॉस्पिटलच्या मॅटर्निटी वॉर्डमध्येच दाखल असताना ही घटना घडली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तपासाला सुरुवात केली. त्यासाठी रुग्णालयाच्या परिसरातील पाचशे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा वापर पोलिसांना करता आला. रोहिणी जिल्ह्याचे डी सी पी गुरिकबाल सिंग यांनी या घटनेची माहिती दिली आहे. सिंग म्हणाले की तीन जानेवारीला आपल्या नवजात बाळाचं अपहरण झाल्याची तक्रार एका महिलेने आमच्याकडे नोंदवली. आम्ही एफ आय आर दाखल करून घेऊन तपास करण्यास सुरुवात केली. त्यावेळी हॉस्पिटलच्या आत बाहेर आणि आजूबाजूला लागलेल्या सी सी टी व्हीचे फुटेज तपासलं. एका C C T V camera फुटेजमध्ये एक महिला लहान बाळाला घेऊन जात असल्याचं दृश्य कैद झालं होतं. त्यामुळे तपासाची प्रक्रिया जलद झाली. त्यानंतर सुमारे पाचशे सी सी टी व्ही तपासले असता ही महिला एका ई रिक्षामध्ये बसून जाताना दिसून आली. रिक्षाचा नंबर शोधून त्या दिशेने तपास केला असता ही महिला पहाटे पाचच्या सुमारास ई एस आय हॉस्पिटलजवळ उतरल्याचं रिक्षा चालकाने सांगितलं. त्या परिसरातील सी सी टी व्हीवरून तिथे उतरल्यानंतर महिलेने दोन अनोळखी व्यक्तींशी संवाद साधल्याचं दिसून आलं. पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचले असता त्यापैकी एका व्यक्तीचा फोन महिलेने एक कॉल करण्यासाठी वापरल्याचं लक्षात आलं. महिलेने ज्या क्रमांकावर फोन केला होता तो क्रमांक शोधून ट्रॅक केला असता पोलीस आरोपी महिलेपर्यंत पोहोचले आणि अपहरण झालेलं बाळ त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं. अपहरण करणाऱ्या महिलेने गुन्ह्याची कबुली दिली असून आपण आई होऊ शकणार नाही हे समजल्यामुळे आपण हे पाऊल उचलल्याचं या महिलेने म्हटलं आहे. आता न्यायालय काय निर्णय घेतं यावर त्या महिलेचं भवितव्य अवलंबून आहे.